हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळच्या 5:30 आणि आता मी व्लॉगला सुरुवात करते. तर मस्त चिमण्या आता उडाल्या, एकदम छोट्याशा होत्या. मी सांगत होते की आत्ता मी व्हिडिओला सुरुवात करते आणि संध्याकाळच्या 5:30 झालेत, पण सकाळपासून मी काय करत होते तुम्हाला दाखवते. आणि काल मी सगळा किराणा वगैरे सगळा भरला, जे काय आपल्याला साहित्य लागतं डे टू डे लाईफमध्ये तर ते सगळंच, आणि काय छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या सगळ्याच आणल्या. पण साफसफाई मी किचनची काही क्लिनिंग केली नव्हती. झालं असं की काय घरामध्ये साहित्य नव्हतं आणि गावी जायच्या अगोदर कसं मी थोडंफार साहित्य भरलेलं होतं, जास्तीचं नव्हतं. आणि मग नंतर आल्यानंतर जेवढं होतं तेवढं आम्हाला गेलं एक 5-6 दिवस. पण नंतर खूप हे झाला, प्रॉब्लेम झाला आणि शाळा पण चालू झालेली, लवकर चालू झाली शाळा मुलांची. काय साहित्य होतं ते आम्हाला 5-6 दिवस गेलं. पण मला एकदम किराणा जो असतो आपला सामान असतं घरातलं, तर ते सगळं मला ना किचन क्लिनिंग करायच्या अगोदरच सगळं म्हणजे आणावं लागलं, भरावं लागलं. नाहीतर मग मी सगळे डबे बिबे क्लीन करून मगच आणणार होते. पण काहीच नव्हतं आणि तेल पण अक्षरशः काल तेलच नव्हतं भाजीला, असं झालं होतं. जे आपण तळून तेल ठेवलेलं असतं काही पण भजी वगैरे, तर तेच मी फोडणीसाठी वापरलं. तर मग मी काल डीमार्टला गेले आणि सगळा किराणा जो काय होता तो सगळा भरला, जे काही साहित्य आपल्याला लागतं तर ते सगळं भरून आणलं. आणि मग काल मी सगळं भरलं आणि पिशव्या तर तशाच ठेवल्यात, मी तुम्हाला दाखवते, काहीच भरलेलं नाही आहे. पण तेच सकाळपासून किचनचीच क्लिनिंग करते. मग हे सगळं क्लीन केल्याच्या नंतरच भरूया. आणि आता वटपौर्णिमा पण जवळ आलेलीच आहे. तर हा वेळ म्हणजे मी गावावरून खूप दिवस झाले, मुलांची शाळा चालू होऊन पण खूप दिवस झाले, पण गावावरून आल्यानंतर ना माझी तब्येत अजिबात ठीक नव्हती आणि खूप विकनेस पण आलेला मला, त्याच्यामुळे मी काहीच केलं नाही, बसलेली जागाच उठवत नव्हती मला, असं झालं होतं एकदम. तर त्याच्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप टाईम लागला. आणि आता क्लिनिंगला घेतलंय तर सकाळपासून तेच चाललंय, सगळा पसारा पडला, मी तुम्हाला दाखवतेच. थोडंसं म्हटलं की चला आपण फ्रेश होऊया, थोडा हातपाय वगैरे धुया आणि थोडंसं फ्रेश होऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणून मी आता तोंड वगैरे धुतलं आणि जरा फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं व्हिडिओला सुरुवात करते. तर चला काय काय केलं ते तुम्हाला मी दाखवते. आणि अजून मला बरंचसंच काम करायचं आहे आणि गरम तर खूप होतंय. तर आज काय सगळं काम केल्याशिवाय थांबणार नाही, कारण मग आज सुट्टी आहे, पण उद्या पुन्हा शाळेचं रुटीन चालू होणार आणि आता माझं शाळेचं जे काही रुटीन आहे मुलांचं ते सगळं चेंज झालं आहे. दोन्ही मुलांच्या पहिल्या शाळा कशा एकत्र असायच्या, सकाळीच असायच्या, एका शिफ्टलाच असायच्या सकाळी मॉर्निंगमध्ये. पण आता काय झालं, एक जातो सकाळी आणि एक दुपारी, त्याच्यामुळं ना खूप असं हे होऊन जातं सकाळचं पण दुपारचं पण. पण एवढंच काय की डब्याचं ना ते सकाळी एकदाच होऊन जातं. तर पण बाकीच्या गोष्टी असं आपण थोडंसं रुटीन बसलेलं असतं ना ते मग असं विस्कट जातात. ह्या रुटीनची थोडी सवय लागायला थोडा टाईम जाईल, पण चला जाऊ दे आता. तुम्हाला दाखवते कुठपर्यंत काम आलं आहे आणि अजून काय राहिले. खूप सारं राहिलेलं आहे, कारण बारीक सारीक जे काय होतं ते मी सगळंच काढलंय. तर चला दाखवते. हिला मी इथे सांगितलं जरा कपाट वगैरे हे क्लीन कर, आणि ना याच्यावरती धूळ वगैरे खूप आहे. आता कॅमेऱ्यामध्ये नाही एवढी दिसत आहे, पण खूप डाग वगैरे पडलेत आणि धूळ खूप आहे. तर मग तो जरा पुसून वगैरे काढतोय कपाट, कारण हे काही निघत नाही, फिट केलेलं आहे. तर मग तो मला हेल्प करतोय. आणि बघू शकता अजून ही खरकटी भांडी वगैरे पण मला क्लीन करायचे आहेत, एवढा पसारा पडलेला आहे. आणि हे कपाटसुद्धा क्लीन करायचं आहे. सकाळपासून म्हणजे हे जे डबे दिसत आहेत ना तुम्हाला, हे स्टीलचे डबे, तर हे सगळे घासून ठेवलेत, सुकवून ठेवलेत आणि एकात एक घालून ठेवलेत. आणि हे जे प्लॅस्टिकचे डबे दिसत आहेत तर ते क्लीन करायचे आहेत. आणि पण हे सगळे डबे वगैरे सगळं मी घासून वगैरे ठेवलेलं आहे, एकात एक अगदी सुकवलेलं आहे. आता ह्याच्यातलं जे प्लॅस्टिकचे डबे दिसत आहेत तुम्हाला तर ते मला काढून टाकायचे आहेत. बाहेरचा खूप आवाज आहे. हा जो काय किराणा आणलेला तर तो इकडेच पडलाय. रात्री ह्या मिरच्या आणलेल्या तर त्या थोड्या लाल आहेत, तर मग म्हटलं अशाच ठेवल्या बाहेर, फ्रीजमध्ये नाही ठेवल्या. तर हे सगळं भरायचं आहे. आणि इकडे पसारा बघू शकता, खूप जास्त पसारा आहे. आता तरी मी तुम्हाला काहीच शेअर करणार नाही. आणि आता हे सगळं पटपट क्लीन करून घेणार आणि तुम्हाला सगळं क्लीन झालं ना मग दाखवते. म्हणजे थोड्याफार गोष्टी सगळ्या जागेवरती गेल्या आणि सगळं थोडं हे झालं, क्लीन झालं, इथला सगळा पसारा वगैरे उचलला की मग दाखवते. तरी मी मोबाईलचं चार्जिंग खूप उतरलं आहे, तर चार्जिंगला लावते मोबाईल आणि कामाला लागते. आता ऑलरेडी नील लागलेलंच आहे, तर त्याला म्हटलं थोडीशी हेल्प कर, कारण सगळे एकदम केलं ना तर खूप <coughs> पहिलाच अशक्तपणा खूप आहे. <coughs> तर त्याला म्हटलं थोडीशी मला हेल्प कर म्हणून. तर आता तो कपाट वगैरे साफ करून देतोय. बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर तो करेल. मी सगळी भांडी घासून घेते. तर सगळं घर वगैरे सगळं झाडले वगैरे आणि लादे वगैरे पुसून काढल्या, सगळं क्लीन करून टाकलेलं आहे. तर माझी भांडी सगळी घासून झाली आणि आत्ताच बसले. खूप म्हणजे खूप दमले, पाय दुखायला लागल्या, टाचा दुखायला लागल्या, सगळी भांडी घासून झाली. आता फक्त कपाट घासायचं राहिले आणि एक डब्बा फक्त राहिलाय. पण खूपच पाय दुखायला लागले म्हणून म्हटलं की आता जरा जरा बसते थोडं. मला भांडी पण दाखवते, इथं थोडे आहेत म्हणजे बऱ्यापैकी घातलेत सुकायला आणि किचनवर पण आहेत. आणि जेवणाचं आज म्हणाल तर जेवणाला आज सुट्टी आहे, जेवण वगैरे मी काय बनवलेलं नाही आहे आज, बाहेरूनच सगळं.
कारण खूप कंटाळा आला आहे आता. आता जवळजवळ 8:30 झालेत. आता फक्त कपाट घासायचं आहे आणि नंतर जे काय आता ही भांडी सुकल्यात ते लावून घ्यायची आणि सगळं साहित्य भरून ठेवायचं व्यवस्थित. हे सगळं आजच करणार, उद्याला काय ठेवणार नाही. थोडं मोठं काय राहिलं तर ते सकाळ करता येईल, पण हे सगळा पसारा आता उरकून घेणार, कारण मग आता उद्या सकाळी पण डब्बा आहे आणि हे सगळी कामं असतातच, त्याच्यामुळे हे आत्ताच उरकणार. तुम्हाला मी भांडी दाखवते. आणि तो आमचा खाना खजाना आलेला आहे आणि इथे एवढी भांडी इथे सुकायला घातल्या टपामध्ये आहेत. आणि हा मागाशी दाखवलेला पसारा इथे पण आहे, सगळीकडे भरलंय. हेच फक्त कपाट आहे, रॅक ते घासायचे राहिले. तर हा कुकर काय रोजच लागतो, घासलेलाच आहे. आणि हो हो पडू नकोस. आणि आता ही भांडी, तर इकडे पण भांडी आहेत किचनवर, असे ठेवलेत, सुकायला ठेवलेत जरा. तर सगळं घासून झालंय. हॅलो, तर आज दुसरा दिवस आहे आणि रात्री मला ना 1:30 वाजल्या सगळं काम करायला आणि सगळे मी भांडी वगैरे लावून घेतली. पण जे किराणा आणलेला होता तर तो डब्यामध्ये भरायचा होता ना, तर तो नाही भरलेला आणि ते डबे पण ठेवायचे आहेत. फक्त जे बाहेर ना खूप पसारा झालेला म्हणून डबे फक्त उचललेत आणि इकडे कपड्यावरती आणून ठेवलेत. आणि जी बाकीची भांडी होती तर ते सगळं लावून घेतली मी सगळी रॅकवरती भांडी आणि डबे वगैरे आणून ठेवले. तर किराणा जो आहे तो सगळा बाहेरच आहे, तो सगळा भरायचा आहे. आणि आता नेक्स्ट डे आहे, सकाळपासून सुद्धा कामच चाललेत. आणि आता मी स्वयंपाक करते, कारण अंशूला जायचं आहे शाळेत, तर त्याची दुपारची शाळा असते. आणि आता मी कणिक वगैरे म्हणून ठेवले, तर थोडासा लेटच झालाय. तर आता त्याच्यासाठी पटकन लाल बटाट्याची भाजी बनवणार आणि चपाती बनवणार. तर त्याला ती लाल बटाट्याची भाजी आवडते, फक्त चटणी मीठ वगैरे टाकून अशी साधी सिंपल पिवळी भाजी त्याला नाही आवडत, तर तीच बनवणार पटकन आणि चपात्या करून घेते. आणि नंतर मग आमच्यासाठी काय करायचं ते नंतर बघेन, कारण त्याचं पहिल्यांदा झालं की मग तो शाळेत जाईल. तर चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेते. तर प्रत्येकाचं काही ना काहीतरी काम चाललेलं आहे बाहेर आणि तुम्हाला मी दाखवते पण थोडीशी एक झलक आणि नंतर मग परत व्हिडिओ कंटिन्यू करेल. सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, बघत राहा. तर चला पटकन स्वयंपाक करून घेते मी. तर मी ही भांडी लावून घेतली कपाटावरती. पसारा अजून आहे, हे डबे काही भरलेले नाहीत, असेच ठेवलेत. तर कसंही ठेवले मी घासून सुकायसाठी ठेवले. हे सगळ्या काचेच्या भरण्या आहेत आणि वर हे फ्रीजमधला स्टोरेज बॉक्स. तर हे सगळं झालेलं आहे, पण सगळं साहित्य भरायचं आहे, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच. तर ओव्हनचा पण असा सगळा कोपरा वगैरे स्वच्छ करून झाला आहे, दोन्ही पण छान स्वच्छ करून ठेवले.
आणि कणिक पण मळलेली आहे आणि हा एकच बटाटा आहे, तो अंशपुरता होईल, मोठा आहे जरी छोटा दिसत असला तरी. तर चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेते. तर इकडे मी भाजी बनवली फ्लावर आणि वांग्याची पातळ थोडीशी भाजी बनवली, जास्त पातळ नाही, लपथपीत असते ना तशी. तर आता थोडी शिजली ना मग याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आणि ही बटाट्याची तिखट भाजी आणि एवढी राहिली एका बटाट्याची बनवली. अंशू शाळेत पण गेला आणि चपात्या पण झालेल्या आहेत. स्वयंपाक झाला माझा सगळा, गॅस थोडासा कमी केला आणि अंश पण शाळेत गेला. आता सगळं झालंय, आता कपड्याचा मशीन लावून घेते कपड्याची आणि नंतर जे काही साहित्य आहे ते सगळे भरून घेते आणि ठेवून देते. तर चला. तर आता मी सगळं साहित्य भरायला घेतलेलं आहे आणि पहिल्यांदा सगळे डबे वगैरे पुसून घेतले. काल मी घासलेले होते आणि चांगले सुकलेले पण होते, पण म्हटलं की जरा अजून एकदा पुसून ठेवावे कारण जरा धूळ वगैरे उडतेच. तर मग सगळे डबे वगैरे पुसून घेतले आणि ज्या छोट्या छोट्या काचेच्या बरण्या होत्या तर त्या पण पुसून घेतल्या आणि आता सामान भरायला सुरुवात केली. तर आता या डब्यामध्ये ना मी साखर ठेवली, तर साखर काही मी ओतून वगैरे नाही ठेवत आणि आता पावसाळा चालू होणार तर कसं साखर ओतली ना तर अशी चिकट चिकट होऊन जाते, तर मग मी नाही होत तशीच पिशवी ठेवते. आणि चहा पावडर वगैरे आणि शिल्लक राहिलेली पहिली साखर होती तर मग ती पण त्याच्यातच ठेवली, तर डब्बा त्यानेच भरून गेला तो. आता हा आहे तांदळाचा डब्बा, तर तांदूळ मी ठेवते ओतून आणि पहिले पण तांदूळ थोडेसेच होते एक अर्धा किलो, तर ते टोपामध्ये ओतून काढले होते मी. तर आता हे तर सगळे तांदूळ मी भरून वगैरे घेतले आणि आता जे काही साहित्य उरलेलं आहे तर याच्यात बरंचसं साहित्य म्हणजे रवा आणि मैदा वगैरे असेल, शेंगदाणे असतील आणि ड्रायफ्रूट्स असतील, तर ते जे काय आहे ना तर मग ते सगळे मी फ्रीजमध्ये ठेवत असते, बाहेर नाही ठेवत. तर जेवढं लागतं आहे ना सामान तर तेवढंच मी बरणीमध्ये भरून ठेवत असते आणि एक्स्ट्रा जे राहील तर ते फ्रीजमध्ये ठेवते. तर रवा वगैरे ठेवला ना फ्रीजमध्ये तर त्याला आळी वगैरे होत नाही आणि भाजून पण ठेवायची काही गरज नाही, तर मग मी तसंच पॅकेट फ्रीजमध्ये ठेवत असते. शेंगदाणेसुद्धा मी फ्रीजमध्येच ठेवते. आता इकडे फक्त डाळी वगैरे साबुदाणा हे असलं असेल ना तर मग मी ते जेवढं लागतं आहे तर तेवढंच भरणीमध्ये ओतून ठेवते आणि काजू बदाम वगैरे असतील तर ते छोट्या छोट्या भरण्यांमध्ये भरून ठेवते आणि बाकीचं जे काय आहे ते एकदम पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर आता ह्या डब्यामध्ये ना मी चटणी ठेवली, म्हणजे कांदा लसूण मसाला जो वर्षभराचा असतो तो, तर तो आता सगळा त्याच्यामध्ये घालून घेतला. सगळं साहित्य आता इकडे भरून झाले आणि सगळे डबे पॅक झालेत. आता रॅकवर नेऊन ठेवायचे आहेत. तर काही थोडेफार इथे तुम्हाला दिसत असेल पडलेलं. तर आता हे सगळं मसाले थोडेसे आणि रवा वगैरे आहे, शेंगदाणे आहे, तर हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि आता हे सगळं रॅकवरती ठेवून घेणार. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करत जा व्हिडिओ आणि कमेंट करत जा, लाईक करत जा. चला उद्या परत भेटेन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.